Vansh news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. भाऊ, सर्वात अगोदर आपलं वंश न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील राज्य सरकार हे मराठी मराठा आंदोलन चिघळवत ठेवत आहे, खरोखर हे शक्य आहे का? मराठा आरक्षण ओबीसीतून लागू होईल का? तुम्हाला काय वाटतं?
आरक्षण देण्याची जर नियतच नसली तर असे त्याला चार फाटे फुटत असतात. या ठिकाणी पन्नास टक्केच्या वर आरक्षणाची मर्यादा जाऊ नये असं एक सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे. भारतीय संविधानामध्ये असं कुठंच लिहिलं नाही की त्या तुम्ही या वर्गाला आरक्षण देऊ नये, त्या वर्गाला आरक्षण देऊ नये. जो समाज हा मागास घटकामध्ये येतो त्या समाजाला आरक्षण देणं क्रमप्राप्त आहे. मग ते धनगर असो, मुस्लिम असो, त्या ठिकाणी मराठा असो किंवा अन्य वर्गातले त्या ठिकाणी मग दुसरे ओबीसी समाजाचे लोक असो, त्यांना आरक्षण देणं क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून आज जे वातावरण त्या ठिकाणी आरक्षणाच्या नावाने पूर्ण राज्य ढवळून निघते आहे, मोर्चे निघत आहे लाखोचे आणि न्याय त्यांना मिळत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की जर समजा त्यांना आरक्षण तुम्हाला द्यायचंच नाही तर अगोदर डिक्लेअर करून घ्या. राज्य सरकार भारत भारतीय जनता पार्टीचं आहे, केंद्र सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि असं एवढं असताना सुद्धा तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही तर मग तुम्ही केव्हा आरक्षण देणार आहे मराठा समाजाला किंवा अन्य समाजाला? यांना आरक्षण द्यायचंच नाही, ते बिलकुल पेंडिंग ठेवायचं आहे आणि त्याच्यामुळे आंदोलनं सुरू राहतील. आणि हे आपली पोलिटिक्स
कायद्याचे अभ्यासक आपले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी काल परवापर्यंत त्यांनी सुद्धा मराठ्यांच्या आरक्षणाला समर्थन दिलं, मात्र ते म्हणाले की बा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येणं शक्य नाही आहे, त्यांना कुठेतरी स्वतंत्र प्रवर्गामधूनच त्यांना आरक्षण दिलं जाऊ शकते.
मराठा समाजाला जरी आरक्षण जे आहे, मागे तुम्हाला माहित आहे की त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने नाकारलं नाकारलं की तो सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, ते जजमेंट जोपर्यंत त्याच्यावर त्याला ओव्हररूल करून पार्लमेंटमध्ये कायदा तसा करत नाही की त्याची मर्यादा, आरक्षणाची मर्यादा आपण ओलांडत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. हे सगळ्यांना माहीत आहे, सगळ्या विधी तज्ञांना, सगळ्या जजेसला, सगळ्या लोकांना माहीत आहे. म्हणून पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याशिवाय आरक्षण कुठल्याच घटकाला मिळत नाही. आणि म्हणून तसा पार्लमेंटमध्ये बिल आणून ही पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा हटवून त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देणे हे क्रमप्राप्त आहे, असंच होऊ शकते.
दुसरीकडे जरांगे पाटील रात्रीच्या बारा वाजता, दोन वाजता, पहाटे तीन वाजता सभा घेत आहे, जी कायद्याच्या लिगल भाषेमध्ये बसत नाही, ते इलिगल आहे. असं असताना गृह खातं किंवा देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री हे शांत का? आणि कुठेतरी वातावरण चिघळण्यासाठी कुठेतरी फडणवीस जिम्मेदार आहेत असं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी तुम्हाला सांगतो, मनोज जरांगे हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात. त्यांना वाटते त्यांच्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ते त्यांच्या जागी ठीक आहे. पण परंतु बारा वाजता एक वाजता सभा कधी घेण्याचा अधिकार सर्वांना आहे.
पण अर्ध्या रात्री बारा वाजता दोन वाजता सभा घेणं हे उचित आहे.
त्यावेळेस ते ते काम करतायत, त्यांच्या त्यांच्या विरोधात जाऊ नये. जरांगे पाटील तो लढत आहे, लढणारा नेता आहे, त्याचं मी समर्थन करतो. आणि मग लवकरात लवकर निर्णय घेण्याची क्षमता यांच्यामध्ये नाही तर मग त्यांनी अगोदरच सांगायला पाहिजे की आम्ही नाही करू शकत असं होणार.
मागील चार दिवसापासून अधिवेशनामध्ये केवळ आरक्षणाच्या संदर्भामध्ये फक्त चर्चा होत आहे. मात्र कुठेतरी विदर्भाचे
आपण एकाच पक्षाचे होतो साहेब.
कुठेतरी विदर्भाचे जे प्रश्न आहे, प्रलंबित प्रलंबित मागणी आहे, जसं की आपलं अंबाझरीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा विषय होता, त्याचबरोबर उत्तर नागपुरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय मिहानमध्ये हलवण्याचा सुद्धा विषय ऐरणीवर आलेला आहे. कुठेतरी फडणवीस सरकारचं किंवा शिंदे सरकारचं हे षडयंत्र आता आंबेडकरी समाजाने हाणून पाडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. काल त्यांचा भव्य मोर्चा निघाला होता, काय सांगणार ते?
आता बाबासाहेब आंबेडकरांचं ते अनुसंधान केंद्र असो, हॉस्पिटल असो किंवा त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं भवन असो, त्याच्या पूर्वी एक ठराव झाला होता, तुम्हाला पण माहित असेल. बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे त्र्याण्णव हे जन्मशताब्दी वर्ष होतं. त्या जन्मशताब्दी वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी ते जन्मशताब्दी भवन पटवर्धन मैदानावरती बांधण्याचं ठरलेलं होतं.
ठरलेलं
आम्ही एकोणीसशे त्र्याण्णवला त्या ठिकाणी ठराव आणला होता महापालिकेमध्ये, तेच अजून झालेलं नाही. हे तर दुसरे प्रश्न अनुत्तरित आहे. तर त्या ठिकाणी दुसरे सभागृह झाले पण बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मशताब्दी भवन झालं नाही. ही शोकांतिका ते अगोदर बांधावा.
कुठेतरी आंबेडकरी कुठेतरी आंबेडकरी समाजाला दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न आहे.
दिशाभूल करण्याचा प्रयत्न नाही, त्या ठिकाणी त्यांची शुद्ध फसवणूकच करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यांना त्या ठिकाणी जायचं नाही, नुसतं हो म्हणायचं आणि वेळ मारून न्यायची अशी परिस्थिती.
नागपुरातील ज्या काही शासकीय जमिनी आहेत त्या बिल्डरांच्या घशात घालण्याचा जो प्रयत्न मागच्या दहा वर्षापासून सुरू आहे, काय सांगणार?
मला त्याच्याविषयी बोलायचं नाही, परंतु जे आमच्यासाठी जे स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचे असो, महात्मा फुलेंचे असो, अण्णाभाऊ साठेंचे असो, नारायणसिंग उईकेंचे असो, शिवाजी महाराजांचे असो, शाहू महाराजांचे असो किंवा अन्य थोर पुरुषांचे जे स्मारक आहे, ज्याच्यामधून आम्हाला स्फूर्ती मिळते, ऊर्जा मिळते, माणूस जिवंत राहतो, एक लढण्याची ताकद अशा स्मारकांमधून मिळते, ते स्मारक त्या ठिकाणी बघी ब- बघायला मिळाले पाहिजे ते स्मारकं होत नाही. अण्णाभाऊ साठेचं मुंबईचं स्मारक आहे, शाहू महाराजांचं कोल्हापूरचं स्मारक आहे, या ठिकाणी अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं मुंबईचं स्मारक आहे, या ठिकाणी दीक्षाभूमीनंतर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे. तर हे स्मारक व्हायला कुठे तुम्हाला हात बांधलेले आहे? लवकर लवकर करा आणि मग मत मागायला या.
तर हे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार प्रकाशजी गजभिये, ज्यांनी या ठिकाणी आपल्या चॅनलवर बोलताना हेच सांगितलेलं आहे की कुठेतरी महाराष्ट्रातील जे सरकार आहे ते आंबेडकरी समाजाची शुद्ध फसवणूक करत आहे. कुठेतरी त्यांच्याकडे निधी असताना महापुरुषांचे स्मारक बनवण्यामध्ये कुठेतरी हा वेळ खा काढूपणा निघत निघत आहे, वेळ काढूपणा इथे सरकार दाखवत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो की अण्णाभाऊ साठे असो, यांचे स्मारक बनवण्यासाठी अति तात्काळ त्यांच्या मनामध्ये जर शुद्ध हेतू आहे तर त्यांनी या कामाला प्राधान्य देऊन ते करावं, अन्यथा लोकांची फसवणूक करू नये. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट विधान भवन परिसर, नागपूर.